गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे ट्यूजडे आणि चहा होते. हे काय मोठ्या टोपात चिकन
ट्युजडे चिकन खातो ना आपण.
तूप आहे बघ, क्लोजअप दाखवतो. आमचं होममेड तूप. त्या दिवशी तुम्हाला ती साई दाखवली ना, साई नाही साय साय दाखवली, त्याचं हे तूप मस्त. चला या चहा घेऊन मस्त चहा पिऊया आपण. आणि गुड मॉर्निंग.
यांचं पण अथर्व, सुशांत त्याचं अथर्व
ही बाबा कायम असंच देता तुम्ही मला. आज बादला माझा. ए, बंद करो गॅस. प्रिन्सेस ओ we my ओविताई, good morning. उठा, आज कराटे पण आहे. ए ए ए ए ए उठले उठले उठले, मला माहिती. तुम्ही सरप्राईज आणलं ते देणार नाही मग?
बिस्किट.
अच्छा माहिती आहे तुम्हाला, पण उठा तरी पण अंथरून गाडी करायचं. चला ए उठू नका, झोपा झोपा झोप. मी जाऊन येतो आधी, तुम्ही उठून नाही, आधी मी जाऊन येतो मग तुम्ही जा. झोपा झोपा झोपा. ए आता मॉडेल सारखे बसून राहू नका, किती वेळ अशीच बसले बघतोय कळलं. लवकर लवकर काम करा, मी येतो जिमला जाऊन. हा माफ केलं मी, माफ केलं, माफ केलं मी.
हम्म चालू पडा ना, चालू पडा.
पाऊस आहे आता पण बारीक बारीक पडतोय. आयटम मस्त आहे. हा विचार करतोय पावसाळ्यासाठी लावून घेऊ का? तुमचं काय मत आहे? चलो आज आहे माझा मिक्स वर्कआउट डे. बारीक झालोय की नाही जरा सांगा कमेंट मध्ये बघू, का तसाच दिसतोय तुम्हाला? झाला माझा वर्कआउट, मजा येते मिक्स मारल्यावर. अरे आमच्याकडे सेमी स्विमिंग पूल आहे, तुम्हाला दाखवलं मी. आपले एरिया जेव्हा वापरायचा नसतो तेव्हा आम्ही स्विमिंग पूल म्हणून वापरतो. किती पाणी भरलंय. बिल्डिंगला पेंट झालं बघा, या साईडचे बांबू निघाले. हा बघा काय चालू आहे.
येस,
आज कुठला पेपर आहे?
S S social science.
S S म्हणजे काय? Social science. झालाय अभ्यास?
हो.
पास होणार ना? आउट ऑफ येणार का दोन तीन मार्क कमी येणार? फुल उत्तर प्रश्न विचारलं उत्तर द्यायचं, आता फू करून हसायचं नसतं.
नंतर बघते तिथे नाव.
म्हणजे कॉन्फिडंट नाही तुम्ही, नाही झालं.
अरे कसं कळणार मला?
काय करताय?
आज योगा जास्त झाला जरा बसून बसून
अरे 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 चांगलं आहे, पण ग्लो दिसतोय योगाचा.
प्रेमाचा ग्लो.
नाही पण योग नाही नाही होत होतं योगामध्ये पण यो उलट योगामध्ये जे बारीक होतात ना त्याचा इफेक्ट लॉंग टाइम असतं.
मी सत्तावीस किलो कमी केलो योगाने, सत्तावीस किलो कमी केले
ऐकलं का? हे आमच्यासारखे जे आमच्यासारखे जे व्यायाम करतात ना त्यांनी सोडलं तर परत जाड होतं, पण योगाचं सो योगाचा इफेक्ट लांबपर्यंत राहतो.
नाही, हॉर्मोन बॅलन्स होतात ना.
So continue.
हो मला काल
मला ह्यांचं पट ह्यांचं भारी आहे, योगा नाही काय नाही काय नाही तरी पण
ते अल्कोहोल डाएट आहे.
ऍक्च्युली ना ते अल्कोहोल डाएट आहे कंटिन्यू.
नाही पण तेच करायचं का?
औषध रोज त्यांचं वेगळाच डाएट, औषध आहे. रोजचं औषध घेतलं की एकदम फिट राहतो म्हणते. बघ नाश्ता काय प्रणिता आजचा काय आहे?
ओजी आजचा फोडणीभात ओजी आहे. ओजी फोडणीभात.
ओजी फोडणी. अच्छा, मम्मी पण होते फोडणी भात.
आई बनवला
फोडणी भात म्हणजे बाबा मला काय नसलं तरी चालेल, मला फोडणी भात म्हणजे लय प्रिय. पहिले मी किती ह्याच्याहून असा अख्खा टोप मी फोडणी भात खायचो. सांगेन मम्मी सारखी फोडणी भातची चव प्रणिता पण शिकली आहे आता. ऍक्च्युली सगळ्याच जेवणाची, मच्छीचं सार, फोडणी भात, असे खूप कमी आयटम आहेत जे आता वेगळे आहेत. चपात्या, चपात्या तर चपात्या पण सेम होतात.
चपात्या.
हे बघ सगळे किचन मध्ये आले. वा हे बघ गर्दी बघ किचन मध्ये माझ्या गर्दी बघ. ही कशाला आली अभ्यास सोडून?
गर्दी वाली ना म्हणून ती आली. गर्दी वाढवायला आली.
गर्दी झाली, गर्दी वाढवायला आली किचन मध्ये.
नाही, माझं चांगलं आहे.
आली तर कुठं? हा बघ इकडे
वास आला तिला, कसला वास आला, भूक लागली.
गेला तो.
नाश्ता झाला तुमचा ओवी?
अरे इकडे होता.
मी बॉईल अंड खाल्लो आणि
हे बघ इकडे मागे ठेवलं मी.
असं पहिल्यांदाच झालं वाटतं सगळे एकत्र किचन मध्ये या घरात. चला आजचे कपडे माझ्या ह्याच्यात, माझ्या ह्याच्यात हे कसं आलं? एवढा वॉर्डरोब दिलाय पूर्ण तुम्हाला, तरी माझ्या ह्याच्यात ओवीचे कपडे कशाला आहेत? नाही इकडे नाही ठेवायचे प्लीज.
पप्पा प्लीज,
एक तर तो व्हाईट आहे आणि माझं ब्लॅकचं कॉन्ट्रास्ट, सॉरी.
पप्पा
दुसरीकडे कुठे पण ठेवा.
प्लीज, पप्पा प्लीज.
पप्पा बिप्पा नाही. अरे तुम्हाला एवढं दिलंय, मला एवढा छोटा सेक्शन घेतलाय मी, त्याच्यात पण घुसवायचंय, तर मी नीट नेटकं ठेवलंय.
पण माझे जास्ती कपडे तर मावणार नाही ते त्याच्यात.
कसले जास्ती कपडे, एकच आहे. सॉरी
अरे यार, तुमचे कपडे एकदम हलकं फुलकं ह्याच्यासाठी ठेवलं.
लईच आणि स्वतःचा खचाखच भरून ठेवलंय आणि माझं हलकं फुलकं आहे ते आता हलकं फुलकं आहे तर हलकं फुलकं राहू दे. किती नीट दिसतंय बघ.
पप्पा प्लीज,
नो, तुमचं तुम्ही तुमचं
पप्पा तुमच्याकडे व्हाईट जीन्स आहे तिथे ठेवा ना.
कुठे
व्हाईट जीन्स आहे ना तुमच्याकडे, तिथे ठेवा ना.
म्हणजे मुलगी आहे म्हणून, बायकोची असते ना असे फेकून दिले असते मी, पण हे असे नीट ठेवायचे. आता मला ऑफिससाठी कपडे काढू दे. हे बरं आहे, असं उचलायचं आणि घालायचं. चला भात होतोय तोपर्यंत बॅग भरून घेतो. तुम्ही तुमची बॅग भरली? युनिफॉर्म काढून ठेवा आजचा.
दर्शन ए तिला आली कधीतरी my family wants to meet you and see you personally, कारण तुमच्या फॅमिली तूच एक आहे जी कमेंट सगळ्या व्हिडिओवर करत असते.
हा हा हा.
मला पण भेटायचं आहे तिला आता. अभिज्ञा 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 खूप नाव फेमस झालं आमच्याकडे, असं सांग तिला.
तर अभिज्ञा ताई तुम्ही ऐकलं ना, तुमचं नाव आमच्या घरात पूर्ण मग चालू आहे.
अरे इकडे चालू आहे
अभिज्ञा ताई तुमचं नाव आमच्या घरात फेमस झालंय, कारण तुम्हीच एक आहे, अजून बरेचसे पण आहेत तुमच्या फॅमिलीमधून तुम्हीच एक आहे जे रिगरसली कमेंट करता, मला मोटिवेशन देता आणि माझे व्हिडिओज लाईक करता.
तुमच्या फॅमिलीमध्ये.
तर नक्की आमच्या घरी भेट द्या, माझ्या घरच्यांना आणि मला तुम्हाला भेटायला आवडेल. सहकुटुंब सहपरिवार या जेवायला.
ओके, चला, हा खास मेसेज तुमच्यासाठी होता, कारण तुमच्यासारखे सबस्क्रायबर्समुळे मला खूप मोटिवेशन मिळतं. ओके, तर नक्की या आमच्या घरी. तर ही झाली माझी बॅग पॅक. आता मी नाश्ता करतो आणि आज परत बाईक घाण झाली. मला अशी घाण बाईक घेऊन जायला आवडत नाही, पण आज मशीन बिशीन घेऊन नाही, आज ओल्ड स्कूल स्टाईल. जेव्हा युनिक मशीन्स नव्हत्या आल्या गाडी धुवायच्या, तेव्हा कशी धुवायचे तशी धुणार आहे, पटपट पटपट. आलाय माझा गरमागरम भात, काय वाटतं बघ.
खाली ठेव, थंड कर, थंड कर, थंड कर.
दूर येतोय दंड, गरम खाण्यातच मजा आहे.
नाही रे.
वा, स्मोकी स्मोकी भात. तर गरमागरम भात खाऊया. वर्षोनवर्ष ती चव आणि एवढा बेस्ट. तुम्हाला आवडतो का नाही मला माहित, पण माझा पेटंट डिश आहे, माझी पेटंट डिश. ओ आज का क्लायमेट देखो, क्लायमेट काय मस्त आहे. आज पण गाडी धुवायची आहे कारण खूप घाण झाली आहे. पण आज मशीन बिशीन सेटअप नाही, आज डायरेक्ट ओल्ड स्कूल बालडी आणि कपडा. चला, ओल्ड स्कूल म्हणजे असं डायरेक्ट कपडा डुबवायचा आणि हे घासायचं सगळीकडे, जिकडे घाण दिसते तिकडे. एक किलो चिक्कल असेल ह्याच्यात, एक किलो चिक्कल. गाडी झाली चकाचक धुवून, पण मी तुम्हाला हिचे किलोमीटर दाखवले का? हिची आता सर्व्हिस कधी ड्यू आहे ते बघूया. ओके, सो इकडे हा तिचा ॲव्हरेज दिसतोय. आता मला ती तेहतीस म्हणजे ऑलमोस्ट चौतीसचा ॲव्हरेज देते. आतापर्यंत एवढे किलोमीटर पूर्ण झाले, तीन हजार एकशे त्रेसष्ट. आणि ह्याची आता सर्व्हिस जी आहे, नेक्स्ट फ्री सर्व्हिस, ती पाच हजारवर आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. नाही, माझी ओवी बघ किती शाणी आहे, चप्पल पुसते माझी. व्हेरी गुड ओवी. पुसलेली चप्पल पुसू नका, ती पुसायची आहे. <laughs> ती वाली पुसायची आहे. अरे ओवी, ओके ओके, दोन्ही पुसून नीट ठेवा जागेवर.
जराशी घाण आहे तिथे.
ओके, तुमची पुसली का?
हो.
Very good. Gas आहे ना सदैव चालू असतो. हे बघ काय काय. ओ हे तर एकदम टेम्पटिंग दिसते. हे अजून संपलं नाही, माझ्या नशिबात आहे.
आज संपलं तेवढं लास्ट.
आणि हा डोसा, डोसा ठीक आहे.
हे हा बेसनचा नाहीये, हा मुगाच्या डाळीचा ढोकळा आहे.
ओवीचं ताट. अच्छा, मुगाच्या डाळीचा ढोकळा. मी म्हटलं आपण खमण ढोकळा आहे.
नाही नाही, मुगाच्या डाळी.
खमण ढोकळा नाही. Very good. आता ओवी आमची नाश्ता करेल. ए त्यातलं एक मला पाहिजे प्लीज.
हा घ्यायचं.
लावता ठीक का?
हा लावा.
हेल्मेट आणि गोप्रो आणा ना प्लीज, पाडू नका.
का घाबरता तुम्ही? पाड पड पाडते ते.
मग पडलं तर तुम्हालाच नवीन द्यायला लागेल.
एकदा फोटो काढा ना याच्यातून.
ह्याच्यातून फोटो नाही.
येतो माहिती आहे मला.
नाही नाही, फोटो काढायचा.
मला एकदा हेल्मेट घालून दे ना प्लीज.
हा घाला. सावका तू पडलं ना ओवी, नीट घाला, घुसवा आतमध्ये. हा इकडे बघा, खाली लागतं लागतं का नक्की?
नाही नाही नक्की.
तुम्ही तर ॲस्ट्रॉनॉट.
अंगापेक्षा भोंगा मोठा असं वाटतंय.
काय करताय
पण दिसत नुसतं दात दिसतायत हेल्मेट मधून.
हे? काय करताय पप्पा?
ए स्क्रिप्टेड कोंबडी. आपल्याला लोकांना नॅचरल व्लॉग दाखवायचा, स्क्रिप्टेड नाही. लगेच ए काय करताय पप्पा?
एक वाक्य बोलणार, एक मुलगी हसणार, एक वाक्य बोलणार, एक मुलगी हसणार.
ही एक आहे. ही एक कशी बोलते, जा व्हिडिओ दाखव. ए जेवण दाखव. ए लाईट लाव प्रणिता, हिला जेवण दाखवू दे.
काय तुमचं?
ओवी तुम्ही बोला काय काय जेवण आहे माझ्या डब्याला बघूया.
आम्ही काय ते जेवण आहे माझ्या डब्याला?
बघा पापाचं
अरे तुमच्या नाही, माझ्या डब्याला. ही ना खरंच
अच्छा, पप्पाच्या डब्याला.
ते बघा.
ते हा तुमचा बोट येतोय का पहिले बघा. काल बोट येत होता. हा, काय काय बोला, तोंडाने बोला.
ही मोरिंगाची चटणी ना?
नाही, काळ्या तिळांची खुराशनी,
हा, खुराशणी चटणी, भाकऱ्या, पनीर भुर्जी.
हम्म.
ही कोणती भाजी आहे?
मसूर बटाटा,
मसूर बटाटा, ढोकळा आणि भात.
मुगाच्या डाळीचा ढोकळा आहे.
अच्छा, मुगाच्या डाळीचा ढोकळा आहे. मस्त आहे. मला पण असं देत जा ना.
धन्यवाद. तुम्ही खाणार एवढं? एवढं खाणार तर मी देणार.
खाईन.
घरी तर खात नाही, घरी खाऊन दाखवू मग डब्यात दे.
ठीक आहे, घरी खाऊन दाखवेन.
ए, ए, दे इकडे, ए, बस चॅनल माझं आहे. समजलं? तुम्ही
हा मग आम्हाला
पण मी त्याची डायरेक्टर आहे, समजली?
तुम्ही ऑलरेडी
मी त्याची डायरेक्टर आहे.
ए बाबा, ए माझी टीआरपी खाणार आहे. हा बाबा, तुम्ही डायरेक्टर ओनर सगळे आहे तुम्ही. हा ओके, धन्यवाद. टू थ्री. पप्पा जेव्हा पण व्हिडिओ मध्ये दिसतात झाडू मारतानाच दिसतात. हा? काय
व्हिडिओसाठी झाडू मारतो.
जेव्हा पण मी मोबाईल घेतो पप्पा झाडू मारत असतात. ओए चला मी झालो रेडी. ओवी रेडी आहे का ओवी? हा चला, बॅगला कवर आता काय घालू नका रेनकोट बिनकोट, पाऊस नाही आहे.
मी कसं घातलंय?
आपण जाऊया लगेच पोहोचू. पाय पडा, पाय पडा, आज परीक्षा आहे. ए पाय पडा, परीक्षा ए ए
पडली पाया.
आता हे कसले हे कपडे ओवी रेनकोट घेऊन या जा.
आता फेल फेल नसेल फेल नसेल व्हायचं तर लवकर पडा. बघा फेल होणार.
पडली ना पाया.
मम्मीच पडलंय फक्त, माझ्या पडा. हे काय पाय माझा वर केलाय मी. पाय पडा लवकर, गेले आता फेल.
खेळते मी.
नाही पडा लवकर पडा लवकर, मी थांबलोय.
पाय पहिले धुवून याचा.
ए धुवून या,
साफ धुवून या मग.
धुवून आलोय मी. चुप बसा, पडा.
नाही, साफ अजून साफ.
गेले आता, आता चान्स गेला तू, आता नाही पडू देणार.
पायाला कॉम्पॅक्ट लावा.
चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय.
काय हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा, साथी हात बडा, सॉरी, साथी पाव बडाना, एक अकेला थक जाएगा. हा पाईप लागला काल आणि आज परत ट्रॅफिक आहे. हा हा वडापावचा एवढा खमंग वास आला, आईला भूकच लागली मला. जाऊ दे, एवढा डबा दिला आहे, तो नाही संपवला तर बायको शिव्या घालेल. ट्रकवरचा मेसेज बघा, समय से पहले भाग्य से ज्यादा कभी नहीं मिलता. सो जसं येतं तसं घेत जायचं, अपेक्षा करायची नाही आणि वाट बघायची नाही. वा, बाकी गुजरातीमध्ये लिहिलंय ते मला वाचता येत नाही. ओके, चला मित्रांनो, हा जो चौक आहे ह्याला श्री भगवान महावीर चौक म्हणतात. जिकडे माझा हा ऑफिसचा एरिया आहे. आज कालपेक्षा दोन मिनिटं लेट आहे. आज अकरा वाजून तेरा मिनिटं. माझं रेनकोट वगैरे सगळं काढून झालंय. Thank you baby, मला ऑफिसला सुखरूप पोहोचवल्याबद्दल. आता भेटूया रात्री. जय शिवराय. नमस्कार. खाय खाइए आराम से. <laughs> हे बाबा बाप्पा, आलो मी. चला, फ्रेश झालो. या, या. झालं जेवण? काय म्हणता बाकी?
सॅटर्डे संडे आमची ट्रिप गेलेली कर्जत. जी डीजे विजे बोलवलेला रेसॉर्ट केले धमाल.
चांगलं.
वा
ते तुम्हाला शोधणं म्हणजे बाबा मोठंच काम आहे.
मी पुढेच असते कायम. मला एकदम सोपं आहे शोधायला. हे बघ.
अरे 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 अरे, हो हो,
या या
सगळे डान्स क्लिप दाखवले असतील ना तुम्ही तिकडे?
फुल फुल फॅन्स, आपलं फॅन क्लबच वाढलं की त्याच्यापेक्षा दारू लोक धक्के खात येते. एक हॅलो, पी एन जी ज्वेलर्समधून म्हणजे का आपलं सोन्याचं कोण मला काय करून देते का?
हम्म.
नाही, आपल्याकडे ऑफर चालू आहे, डिस्काउंट चालू आहे. तर ज्वेलरचा डिस्काउंट साडी आहे का बघा. सगळी नवीन गाणी, चांगली गाणी लावली यार त्यांनी. साऊथपासून ते मराठी सगळे ट्रेंडिंग सॉन्ग लावले ते.
सगळे ट्रेंडिंग सॉन्ग. रानू तर लावलंच असेल.
तर पहिले शेकी शेकी विकी विकी सगळे सगळे सुरूपासून तो डीजे ना पॅकअप करतोय तरी लोक नाचतात.
रानू, अच्छा, ते
मग शेवटी मोबाईल
लेवलच वेगळा आहे रे तुमचा, लेवलच आहे.
गाडीच बिडीच फोन रिचार्ज मध्ये जातात
हे झाली झाली. चला, बाय बाय.
बाय, मी येतेच.
अशी येत राहा, कंटेंट कंटेंट देत राहा मला.
ओ
तर आज इकडे टेबलावरच बसून जेवतोय आम्ही आणि हा ढोकळा आमच्या कुणाल साहेबांना आवडलाय.
खूप आवडलं, मस्त म्हणून.
हम्म, आणि इकडे आमचे मानस साहेब, त्यांना पण आवडला
ऋतिक गुप्ते आमचे.
है ना. गुप्त्यांकडून कमेंट आला म्हणजे मोठी गोष्ट आहे ऍक्च्युली, है ना.
भेटूया
चला
आपण चालू आहे.
सगळे चाललेत, आपण तिकडे आहेत. पापड आणायला विषय. तुषार ढोकळा हॅलो खाऊन बघा पहिले कसं आणि सांगा.
मेहनत खराब.
मुगाचा ढोकळा आहे, मुगाचा.
छान आहे.
मस्त आहे.
चटणी आहे का?
चटणी ही आहे, वेगळी आहे.
अरे हा आला.
ही इकडेच बसलो मी. ही अं, काळ्या तिळाची चटणी.
कोण नाही का? नाही, कोणच नव्हतं इथं.
छान लागतं.
हम्म.
चलो बे.
आता बसलो बसा.
इथे का बसलास? बस कोण नाही इकडे.
आणि नाही, सॉरी सॉरी, अजून पाहिजे तर खायला घ्या. मुगाचा ढोकळा सगळ्यांना आवडला.
मुगाचा चांगला आहे, चांगला आहे.
ढोकळा हम्म. असं आहे ना. आणि ही काळ्या तिळाची चटणी, काळा तीळ. वॉकला जायला लागेल, एवढं जेवलोय मी. हे बरं आमचं, आधी बारीक व्हायचं, मग पोटभर खायचं आणि मग परत चालायला जायचं. कळलं असेलच तुम्हाला. बॅट बॉल तुषारचे काही दिवसच राहिले तिकडे, तर जाता जाता थोडं त्यांना खुश करायचं. टॉस कसला कर? हा, नाही मी मागतो, थांबा. नाही नाही मी मागतो. टॉस करा, ए टॉस करा, कोणीतरी टॉस करा. ए रॉक पेपर सीझर. ते हा गाण्याला हारतच माझ्याबरोबर. रॉक पेपर सीझर जिंकलो. अं, कुणाल, कुणाल बोला. नमन. अं, हा नाही माहित मला. ए म- मंत्री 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 सनी अमरीश, अमरीश कॉमन. अरे हा अमरीश, अमरीश बघितलं, अमरीश मी घेतलं तुम्हाला. ए, मला पाहिजे ते, मला पाहिजे कुणाला, मला पाहिजे ते. अमरीशला मी त्याच्यासाठी घेतलं. मॅच चालू झालेली आहे. माझ्या टीम मधला एक प्लेअर आउट झालाय. हा बघा, शरम वाटत नाही त्याला. एवढा मान दिला, एवढा मान दिला, विटोच वाटत. हे भागो, हे भागो, भागो, हे भागो. हे. लय मगापासून बोलतोय मला ते. ओय.
काढला रे, एक रन काढला, एक रन. क्या बात है, एक रन हिस्ट्री मध्ये एक रन आला रे. कॅरम आज तो हराएंगे. उधर से उधर से दोनों सबका ना. और मेरा शॉट तो पहले लो, मारेगा.
अरे मतलब
इझी वाला मारता हूं. गेली रे. अरे इकडे पण आहे. क्या बात है, दोन गला आहे दो. तर आजचा ब्लॉग मी असा एंड करतोय आजचा ब्लॉग मी असा एंड करतोय कारण आमच्या भावाचा, तुषार भावाचा, जो माझ्या ब्लॉग मध्ये खूप झळकलाय, त्याचा आमच्यासाठी हा, आमच्यासाठी आमच्यासाठी ऑफिशियल लास्ट डे आहे. सो thank you बाबा. आहे काय बोलतायत ते?
बॉन वयाज.
हा.
ते पण मी सांगू.
नाही नाही नाही, ते नाही रे. Congratulation for your future endeavours.
O.
Future endeavours. असेच असेच भेटत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
मी ते आणून दे ना घरी तुम्हाला ते.
हो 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 हो.
चला, आता भेटूया उद्या. Bye bye.